माढा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अभिजीत पाटील व पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे व बावीचे सुपुत्र आमदार सुनील कांबळे यांची बग्गीतून व घोड्यावरून जेसीबीद्वारे फुलांची उधळण करत मोठ्या उत्साहात ग्रामस्थांनी सत्कार करत मिरवणूक काढण्यात आली. बावीच्या सत्काराने मला दहा हत्तीचे बळ मिळाले. बावी गावातला सीना माढा योजनेचे पाणी आणल्यावरच गावात फेटा बांधणार हा संकल्प मी केला आहे आणि तोच पूर्ण करण्यासाठी मी कायम कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी केले आहे.
मध्ये या गावामध्ये आता सुनील भाऊ मी फेटा बांधला नाही, कारण मी इथं शब्द दिलाय की पाणी घेऊन येईल आणि मगच फेटा बांधील इथं. आणि आज तर सत्तेतल्या आमदारांनी, सत्तेतल्या सूत्रसंचालकांनी पाठबळ दिलंय, त्यामुळं एक वर्षाचं काम आपल्याला लवकरात करायचंय. आता मगाशी भारताबांनी बोलले की टेक्निकल बाजू म्हणून सुनील भाऊ आम्ही सुप्रमाला त्या ठिकाणी सुरुवात केली. नवीन डीएसआर नुसार त्याचा प्रस्ताव तयार झाला. तो प्रस्ताव टेक्निकल कमिटीकडे आता पुण्यामध्ये आहे. ह्या दहा बारा दिवसामध्ये त्याची स्क्रुटिनी होईल आणि तो प्रस्ताव राज्य सरकारकडे जाईल. राज्य सरकारकडे गेल्यानंतर मग बावी असेल, तुळशी असेल, परितेवाडी असेल, अंजनगाव खिलोबा असेल आणि करमाळा मतदारसंघात गेलेली तीन गावं, अशी सात गावाचा प्राथमिक त्या ठिकाणी सगळं सर्वेक्षण झालंय, पाणी झालंय, आता कोणतीही अडचण राहिली नाही. आणि ज्यावेळेस आपलं सरकारमध्ये जाईल त्यावेळेस सुनील भाऊला आणि डी एम महाराजाला घेऊन जाऊ.